जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, सध्या महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याण मंडळ यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्यामध्ये खूप साऱ्या योजना राबवल्या जात आहेत. म्हणजे ज्यांनी ज्यांनी बांधकाम कामगार किंवा बांधकाम कामगार योजना यामध्ये नोंदणी केलेली आहे, त्या उमेदवारांना किंवा त्या व्यक्तींना, त्या नागरिकांना या योजनेअंतर्गत या नोंदणीच्या अंडर खूप साऱ्या योजनांचा किंवा खूप साऱ्या सुविधांचा, सरकारी योजनांचा लाभ घेता येत आहे. कोणत्या कोणत्या योजनांचा लाभ घेता येतो, काय काय सुविधा मिळतात, यावरचा व्हिडिओ स्पेशल आपण बनवलेला आहे. कृपया तो तुम्ही आपल्या चॅनलवरती पाहू शकता. आज आपण पाहणार आहोत की बांधकाम कामगाराची नोंदणी करताना कागदपत्रे कोणती कोणती लागतात, कुठून कागदपत्रे घ्यायची, त्या संदर्भातली सर्व सविस्तर प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जेणेकरून तुम्हाला जर नोंदणी करायची असेल, नावाची तुमचं रजिस्ट्रेशन करायचं असेल तर कोणती कागदपत्र तयार ठेवायची या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळे कृपया तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि ती सर्व कागदपत्र तयार करा आणि लगेच बांधकाम कामगार योजनेसाठी रजिस्ट्रेशन करा, नाव नोंदणी करा. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता लगेच तुम्हाला महत्त्वाची माहिती याद्वारे व्हिडिओद्वारे आपण सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा, बांधकाम कामगार मंडळाच्या आदेशानुसार दिनांक 5 फेब्रुवारी 2025पासून तालुका सुविधा केंद्रात डेटा एंट्रीचे काम बंद करण्यात येत आहे, असं प्रशासनाने सांगितलेलं आहे. शिवाय बांधकाम कामगार आपली नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरून भरू शकतील, असं सुद्धा सुविधा आता उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यामुळे अर्ज भरल्यावर कागदपत्रांच्या पडताळणीसाठी कामगारांना आपल्या सोयीची तारीख निवडावी लागेल. त्यानंतर 6 फेब्रुवारी 2025पासून ह्या तारखा निवडण्याची सुविधा दिलेली आहे, म्हणजे सुविधा सुरू झालेली आहे कागदपत्र पडताळणीची. तर बघा, आता कागदपत्र तुमचे पडताळणी झाल्यानंतर त्या कागदपत्रांसह निवडलेल्या सुविधा केंद्रावर हजर राहावं लागेल. तुम्हाला जे काय सुविधा केंद्र निवडलेलं आहे, तुम्ही कागद पडताळणीसाठी त्या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचं आहे. त्यानंतर ठरलेल्या तारखेस व ठिकाणी हजर न राहिल्यास तुमचा अर्ज नामंजूर केला जाणार आहे. त्यामुळे कागदपत्र पडताळणीसाठी तुम्ही जे काय ठिकाणी निवडलेलं आहे तुमच्या जवळचं, त्या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचं आहे. बघा, लाभाच्या कागदपत्रांच्या पडताळणीसाठी जागा व तारीख निवडण्याबाबतचं सुद्धा त्यांनी एक निर्णय किंवा माहिती दिलेली आहे. ज्या लोकांनी IWBMS प्रणालीमध्ये कागदपत्रांच्या पडताळणीची अगोदरच तारीख घेतलेली आहे, त्यांची ती तारीख रद्द करण्यात आलेली आहे. आता ते कामगार भरलेल्या लाभाच्या अर्जाच्या कागदपत्रांच्या पडताळणीसाठी दिलेल्या लिंकवरून नवीन तारीख निवडू शकतात. म्हणजे आता ज्यांनी ज्यांनी यापूर्वी अर्ज केलेला आहे तर ते आता रद्द करण्यात आलेलं आहे ते तारीख, त्यामुळे तुम्ही नवीनसुद्धा तारीख घेऊ शकता.
रद्द झालेल्या तारखेऐवजी नवीन तारीख निवडण्यासाठी तुम्हाला वेबसाईटवर जाऊन चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेट या बटनावर क्लिक करावं लागणार आहे. नंतर सिस्टीम तुम्हाला तुमचा नोंदणी क्रमांक विचारेल. नोंदणी क्रमांक भरल्यावर तुम्ही रजिस्टर केलेला मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर OTP द्यायचा तुम्हाला पडताळणीसाठी आणि लाभाच्या अर्जाची तारीख बदलायची आहे, त्याचा पोचपावती क्रमांक भरायचा आहे. त्यानंतर तुम्ही कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व दिनांक निवडू शकता. त्यानंतर अर्ज प्रणालीमध्ये सबमिट करू शकता. असे ज्यांनी ज्यांनी अर्ज यापूर्वीच भरलेला आहे त्यांच्यासाठी ही सुविधा देण्यात आलेली आहे. तर सोप्या भाषेत काय करायचं तुम्हाला सांगतो. सुरुवातीला तुम्हाला एक प्रकारे अर्ज भरायचा आहे. अर्ज भरताना तुम्हाला कागदपत्र पडताळणी करायला तुम्ही ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तुम्हाला ऑफलाईनसाठी कागदपत्र पडताळणीसाठी एक ठिकाण निवडायचं आहे. तो तेथे जे ठिकाण दिसलं, लोकेशन दिसलं, तेथे तुम्हाला तेथील जे काही जवळचं सुविधा केंद्र आहे की सेंटर आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तिथं कागदपत्र पडताळणीसाठी ते ठिकाण निवडायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या सोयीनुसार जी काय तारीख घ्याल कागदपत्र पडताळणीला जाण्यासाठी, तर त्या तारखेला तुम्हाला त्या ठिकाणी हजर राहायचं आहे, त्या सेंटरमध्ये हजर राहायचं आहे आणि तेथे सर्व कागदपत्र घेऊन जाऊन ती कागदपत्र पडताळणी करायची आहेत. असं आहे. ज्यांनी ज्यांनी नवीन नोंदणी करणार आहेत त्यांच्यासाठी हे महत्त्वाची अपडेट आहे. तर बघा, ज्यांनी यापूर्वीच अगोदर नोंदणी केलेली आहे आणि त्यांनी आपली कागदपत्र पडताळणीसाठी तारीखसुद्धा दिलेली आहे, ती तारीख आता रद्द करण्यात आलेली आहे. त्यामुळे त्यांना परत त्या संदर्भातली तारीख घ्यायची आहे. त्यांनी आपल्या पोर्टलवर जाऊन, आपल्या फॉर्मवर जाऊन तिथं चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेट यावर क्लिक करून तिथं सगळी तुमची पुढे येणारी माहिती भरायची आहे आणि तिथं नंतर नवीन तारीख तुम्हाला तिथं सिलेक्ट करायची आहे आणि सेंटर सिलेक्ट करायचं आहे ज्या ठिकाणी तुम्ही कागद पडताळणीसाठी जाऊ शकाल. अशा पद्धतीने ही प्रोसेस तुम्हाला करायची आहे डॉक्युमेंट किंवा कागद तुमची नवीन नोंदणी करताना. तर आता बघा, महत्त्वाची गोष्ट हे जे काय आहे, नवीन नोंदणी करण्यासाठी कोणती लागणारे कागदपत्र आहेत तर त्याची माहिती आपण तुम्हाला या ठिकाणी देणार आहोत. जर तुम्हाला बांधकाम कामगार योजना यासाठी नवीन अर्ज करायचा आहे तर तुम्हाला आवश्यक कागदपत्र कोणती लागणार आहे? तर पहिला गोष्ट आहे, तुम्हाला वयाचा पुरावा लागणार आहे, वयाचा दाखला लागणार आहे. यासाठी तुमचं आधार कार्ड, मतदान ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला हे चालू शकणार आहे किंवा पॅन कार्डसुद्धा चालू शकतं. जे जे ओळखपत्र तुमच्याकडे आहे ते ते त्या ठिकाणी चालू शकतं. त्यानंतर 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. आता हे प्रमाणपत्र कुठून मिळतं? तर हे प्रमाणपत्र तुम्हाला कुठून मिळतं ते पुढच्या भागामध्ये काही सेकंदामध्ये आपण त्या ठिकाणी सांगणार आहे. तर तुम्हाला फक्त कागदपत्र काय लागणार आहे ते या ठिकाणी मी सांगत आहे.
नंतर रहिवासी दाखला तुम्हाला जोडायचा आहे, सरपंचाचा, ग्रामसेवकाचा रहिवासी दाखला जोडायचा आहे. तुमचं जे काय ओळखपत्र आहे, ration card, Aadhaar card, PAN card, जे जे ओळखपत्र आहे त्यातील कोणतेही एक तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पासपोर्ट आकाराचे एक 3 ते 4 फोटो तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. एवढे फोटो या ठिकाणी लागणार आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला बांधकाम कामगार योजनेसाठी अर्ज करताना एवढी सगळी कागदपत्र तुम्हाला त्या ठिकाणी तयार ठेवायची आहेत. तर बघा, आणखी एक महत्त्वाची गोष्ट की नोंदणीसाठी तुमची पात्रता काय असावी, सविस्तर कोण माणूस तिथं अर्ज करू शकतो, या योजनेचा लाभ घेऊ शकतो, या सर्व प्रोफेशनलची नावं आपण खाली तुम्हाला देणार आहोत, सांगणार आहोत. तर सध्या तरी तुर्तास 18 ते 60 वर्ष वयोगटातील बांधकाम कामगार यासाठी अर्ज करू शकतात. त्यांनी मागील 12 महिन्यामध्ये 90 दिवसापेक्षा जास्त काम केलेलं असावं, त्यासाठी त्यांचा तसा त्यांना प्रमाणपत्र तिथं जोडावं लागणार आहे. तर बघा, आता कामगार नोंदणीसाठी आवश्यक लागणारे कागदपत्र कोणती ते सविस्तर आता आपण बघूया. पहिली गोष्ट, वयाचा पुरावा तुम्हाला द्यायचा आहे. त्याच्यामध्ये काय, Aadhaar card, PAN card, driving licence, जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला यापैकी कोणतंही एक तुम्हाला त्या ठिकाणी जोडायचं आहे. त्यानंतर मागील वर्षात 9 किंवा 90 किंवा अधिक दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र हे तुम्हाला लागणार आहे. मग हे प्रमाणपत्र कोणाकडून घेऊ शकता? ते प्रमाणपत्र ज्या ठिकाणी तुम्ही काम केलेलं आहे त्यांच्याकडून घेऊ शकता. इंजिनियर जे काय लोक असतील, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही संस्थेत किंवा कंपनीमध्ये, दुकानात जिथं काम केलं त्यांच्याकडून तुम्ही घ्यायचं आहे. त्यानंतर ग्रामसेवक यांच्याकडून तुम्ही हे कागदपत्र घेऊ शकता, 90 दिवसाचं काम केल्याचा प्रमाणपत्र. त्यानंतर महानगरपालिका, नगरपालिकाचे जे प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्रसुद्धा तुम्ही या ठिकाणी जोडू शकता. यापैकी कोणतीही एक जरी असेल तरी या ठिकाणी तुम्हाला ते 90 दिवसाचं काम केल्याचं प्रमाणपत्र लागणार आहे, चालणार आहे. त्यानंतर महाराष्ट्राचा रहिवासी दाखला, महाराष्ट्राचा रहिवासी आहे म्हणून असा तुम्हाला रहिवासी दाखला लागणार आहे. यासाठी तुम्ही आधार कार्ड जोडू शकता, राशन कार्ड जोडू शकता, ड्रायव्हिंग लायसन्स जोडू शकता, मागील महिन्यांचे वीज बिल जोडू शकता, ग्रामपंचायत सरपंच यांचा रहिवासी दाखला तुम्ही या ठिकाणी जोडू शकता. फोटोसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी फोटो पुरावा म्हणून Aadhaar card, PAN card, driving licence, मतदान कार्ड हे जोडायचं आहे. बँक पासबुकची झेरॉक्ससुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी जोडायचं आहे. अलीकडच्याच काळातील जो तुमचे ताजे फ्रेश आत्ताचे 3 पासपोर्ट साईज फोटोसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचे आहेत, जोडायचे आहेत. एवढे सगळे गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहेत. तर बघा, आता या योजनेसाठी नाव नोंदणी करताना तुम्हाला खर्च किती येणार आहे ते सुद्धा या ठिकाणी माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला या ठिकाणी नोंदणी शुल्क म्हणून काही तुम्हाला पैसे द्यावे लागणार. ते किती पैसे, तर बघा, नोंदणी शुल्कासाठी तुम्हाला 25 रुपये द्यायचे आहेत, फक्त एकदाच भरायचे आहेत. त्यानंतर मासिक वर्गणी म्हणून तुम्हाला 1 रुपया भरायचा आहे. किती? 1 रुपया द्यायचा आहे प्रत्येक महिन्यासाठी. तर 5 वर्षांची वर्गणी एकूण किती आहे, तर तुम्हाला या ठिकाणी 60 रुपये तुम्हाला वर्गणी द्यायची आहे. अशा पद्धतीने म्हणजे 1 रुपया एका महिन्यासाठी तर 12 पंचे 60, 60 रुपये या ठिकाणी तुम्हाला तशी वर्गणी द्यावी लागणार आहे, म्हणजे 60 रुपये तुम्हाला भरावे लागणार आहेत. त्यानंतर बघा, एकूण नोंदणी अधिक 5 वर्षांची नोंदणी म्हणजे तुम्हाला टोटल 85 रुपये या ठिकाणी भरायचे आहेत सुरुवातीला रजिस्टर करताना किंवा नोंदणी करताना. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जो काही ऑनलाईन नोंदणीचा जो खर्च आहे तोच फक्त तुम्हाला द्यायचा आहे, अन्यथा या व्यतिरिक्त तुम्हाला कोणताही खर्च, कोणाला काही पैसे द्यायचे नाहीत, पैसे सरकार घेत नाही किंवा कोणाला देऊसुद्धा नका. या संदर्भातले पैसे, एवढा खर्च तुम्हाला येणार आहे. किती येणार आहे? 85 रुपये तुम्हाला तो खर्च येणार आहे, फक्त 85 रुपये. तर महत्त्वाची गोष्ट काय आहे बघा, नोंदणी केल्यानंतर कामगारांना ओळखपत्र एक दिलं जातं, ते ओळखपत्र तुमच्याकडे असणं फार गरजेचं आहे. आणि प्रत्येक 5 वर्षांनी नोंदणी नूतनीकरण करावे लागते. प्रत्येक 5 वर्षांनी तुम्हाला नवीन त्याचं रिन्यू करायचं आहे. शिवाय एका वर्षानुसुद्धा तर अवेलेबल झाला, उपलब्ध झाला रिन्यू करण्याचा ऑप्शन, तर ते सुद्धा तुम्हाला रिन्यू करायचं आहे. म्हणजे प्रत्येक 1 किंवा 5 वर्षांनी तुम्हाला ते रिन्यू करावं लागणार आहे. तर अशा पद्धतीने आता लगेच तुम्ही बांधकाम कामगार योजनेसाठी अर्ज भरा आणि लगेच या योजनेचा लाभ घ्या. आता या योजनेअंतर्गत कोणते कोणते सोयी सुविधा मिळतात तर त्यावरचा व्हिडिओ बनवलेला आहे, कृपया तो तुम्ही आपल्या चॅनलवरती पहा आणि लगेच अर्ज करा. पुढची प्रक्रिया, पुढची प्रोसेस आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत की बाबा तुमच्या मुलांसाठी काय काय फायदा आहेत आणि त्याचा अर्ज कसा करायचा. तुम्हाला विमासुद्धा मिळतो किंवा मुलींच्या लग्नासाठी पैसे मिळतात, मुलांच्या शिक्षणासाठी पैसे मिळतात, त्यासाठी अर्ज कसा करायचा हे संदर्भातली सविस्तर माहिती आपण सांगणार आहोत. त्यामुळे कृपया तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि हो, कृपया व्हिडिओ पाहिला पण तुम्ही लाईक केलं नाही असं होऊ नये, तर कृपया आपला चॅनल तुम्ही नक्की लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.